त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव त्वमेव सर्वं मम देव देव. सर्वज्ञ श्री चक्रधर. कंटाळा ना. संग सांगात सेवा मंडळ द्वारा आयोजित तीर्थस्थान समाज प्रबोधन पदयात्रा, या पदयात्रेचे उपस्थित असलेले संयोजक मंडळी, त्यात प्रामुख्याने आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय प्रातस्मरणीय बोराळा निवासी मोती बाबाजी, तसेच आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय निंबा निवासी महेंद्र दादाजी कपाटे, तसेच आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय दत्तराज दादाजी भोजने सेलू, तसेच आमचे परममित्र आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय रमेशराज दादा शास्त्री कपाटे बिजेगावकर, तसेच जे सर्वांना पाठीमागून सांभाळून घेऊन येतात असे आपले सर्वांचे परिचित असलेले आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय श्यामदादाजी जामोदेकर पालम आणि ज्ञानमंचावर उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय कृष्णराज दादा कोठी, तसेच आदरणीय पूजनीय तपस्विनी बोराळा निवासी अक्काजी आणि या पदयात्रेमध्ये सहभागी असलेल्या तपस्विनी माता भगिनी आणि मयंकराज बाबाजी भेंडेगाव आणि आपण सर्व सद्भक्त बंधू आणि भगिनी. बंधूंनो, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी एका सूत्रामध्ये म्हटलेलं आहे, विधी करिता विधीस पुरे, विधी अविधी परिहारी. बंधूंनो, ज्यावेळेस आपण आता बाबाजींनी बऱ्या प्रकारे आपल्याला सांगितलेलंच आहे, परंतु जेव्हा आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी हरिपाळ देवाचं पूर उठवलं आणि हरिपाळ देवाचं पूर उठवल्याच्या नंतर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीने स्वामींना जू खेळण्याचं व्यसन होतं. स्वामी जू जू खेळायचे आणि त्याच्यामध्ये जो खेळत असताना बरेच दिवस गेले. एक दिवस स्वामींना हरण्याची प्रवृत्ती झाली आणि त्या दिवशी हारायला लागले. एक दिवशी संपूर्ण त्यांनी हरतच हरण्याचीच प्रवृत्ती स्वीकारली आणि हारत राहिले. हारत राहिल्याच्या नंतर जेव्हा त्यांच्याजवळचे पैसे संपले, त्यांच्यावर कर्ज झालं. कर्ज झाल्याच्या नंतर सर्वज्ञ हरिपाळ देवाने मग आपला जो डाव आहे ते थांबवला. म्हणजे त्यांचे जे सहकारी जे खेळत होते त्यांनी सांगितलं की आधी आमचे पैसे द्या आणि नंतर खेळा. परंतु सर्वज्ञ श्री हरिपाळ देवाजवळ तेव्हा पैसे नव्हते, त्यांच्याजवळ जे नेलेले होते ते संपले. तेव्हा त्यांनी सांगितलं बुवा मी घरी जाईन आणि तुम्हाला पैसे आणून देईन. तेव्हा त्यांनी सांगितलं नाही नाही, जुईचे जुईला आणि भुईचे भुईला. आपणही एका दिवस बोलता बोलता म्हणतो जिथल्या तिथं, तसंच त्यांनी म्हटलं की बुवा जिथल्या तिथं. पण ते त्यांनी मग हरिपाळ देवांनी शपथ घेतली की बुवा जर मी तुमचे पैसे जर दिले नाही, जोपर्यंत तुम्हाला मी तुमचे पैसे देणार नाही तोपर्यंत मी अन्न आणि पाणी सेवन करणार नाही, ही मला गोपाळाची आण आहे. म्हणजे गोपालकृष्ण महाराजाची शपथ घेतली आणि तिथून आले. तिथून आल्याच्या नंतर घरी सांग घरी कोणाला घरी कोणा घरी आल्याच्या नंतर घरामध्ये जाऊन त्यांनी विश्रांती घेतली, झोपले. झोपल्याच्या नंतर बंधूंनो हे सर्व सांगण्याच्या मागं जेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराष्ट्रामध्ये आले, संपूर्ण लीळा सांगत बसण्यामध्ये वेळ घालत नाही. महाराष्ट्रामध्ये आले, महाराष्ट्रामध्ये येत असताना आले, आल्याच्या नंतर जेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी रिद्धपूरला श्री गोविंद प्रभू प्रभू बाबांची भेट झाली, ज्ञानशक्तीचा त्या ठिकाणी स्वीकार केला आणि तिथून सावळे साळबर्डीच्या वनामध्ये निघून गेले आणि त्या ठिकाणी अटन विजन भिक्षा भोजन हा विधी त्यांनी अगोदर सुरुवात केला. बंधूंनो, कोणीही कुठलाही व्यक्ती असू द्या, जर एखाद्या माणसानं जर आपल्याला सांगितलं तू दारू पिऊ नको, तो स्वतःच व्यसनी आहे आणि तो समोरच्याला सांगतो की तू दारू पिऊ नको, तर त्याचं कोणी ऐकणार आहे का? नाही ऐकत. तसं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अगोदर ह्या महानुभाव पंथामध्ये स्वामींनी अगोदर त्या सर्व गोष्टीचा आचार केला. अटन, विजन, भिक्षा, भोजन ह्या सर्व गोष्टी स्वामींनी स्वतः आचरल्या आणि नंतर ह्या आपल्याला सांगितलेल्या आहेत. बंधूंनो, आणि हे सांगितल्याच्या नंतर जर आपण स्वतः जर केलं नाही तर आपण म्हटलो असतो देवानं कुठे केलं म्हणून आपण करायचं, म्हणून अगोदर देवाने केलं नंतर मग आपल्याला सांगितलेलं आहे. त्या पद्धतीनं हा पंथ आपला चालत आलेला आहे. आणि स्वामींनी सांगितलेल्या सूत्राप्रमाणे, स्वामींनी सांगितलेला आचार, स्वामींनी सांगितलेला विचार, स्वामींनी सांगितलेला जे काही स्वामींनी सांगितलेले आहे त्याच्या पद्धतीनेच आपण चालत आलेलो आहोत. आणि स्वामींनीच हे एक सूत्र सांगितलेलं आहे की बंधूंनो, विधी करता विधीस पुरे, विधी अविधी परिहारे. त्या दादांनी आपल्याला एक लीळा सांगितली नागदेवाचार्यांची, लांडगे भाऊनी. ते रुद्रपूरला गेले. रुद्रपूरला जाण्याच्या मागचं कारण काय? त्याच्या मागं असलेला अहंकार, त्याच्या मागं असलेला जे अहंकार त्यांना निर्माण आला होता, त्यांच्या मनामध्ये जो अहंकार झाला होता की माझ्याशिवाय सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीची सेवा कोणीही करू शकत नाही, माझ्याशिवाय सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचं पाणी हलत नाही, असं नागदेवाचार्यांना त्या गोष्टीचा अहंकार आला होता की त्यांना तो विधी घडत होता, स्वामींचं सेवादास्य घडत होतं. बंधूंनो, जेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला त्या गोष्टीची गोष्ट समजली, यांच्या मनामध्ये काय मनमार्ग चाललेल्या आहेत ह्या गोष्टीचं स्वामींना कळाल्याच्या नंतर स्वामींनी नागदेवाचार्याला काढून दिलं, हाकलून दिलं. कशामुळे हाकलून दिलं? की बघ तो तो इथं येऊन जर विधी न करता अविधी जर आचरत असेल आणि त्या अविधीमुळे जर तो धर्मापासून जात असेल तर मग तू माझ्याजवळ नको. आणि त्या एका गोष्टीमुळं स्वामींनी त्यांना पाठवून दिलं. पाठवून दिल्याच्या नंतर जेव्हा त्यांना त्या गोष्टीची चूक समजली, त्या त्यांच्या त्यांची जी गोष्ट आहे, त्यांच्या ज्या मनामध्ये अहंकार निर्माण झाला होता त्या अहंकाराची त्यांना जाणीव झाली की मला स्वामींनी का काढून दिलं. मग त्यांच्या लक्षात आलं अरे माझं काय, देवाचं काय, देवाचं माझ्या वाचून काय राहणार आहे.
बंधूंनो, देवाचं आपल्या वाचून काहीही राहत नाही, परंतु देवा वाचून आपलं भरपूर काही राहतं. बंधूंनो, आपण स्थान करायला जातो, बाबांनी सांगितल्याप्रमाणे जर आपण स्थान वंदन केलं तर खरंच त्या स्थानाचं गोमट प्राप्त होते. रस्त्यात अहो पायी चालतोय आपण, पायी चालत असताना आपण पदयात्रा करतो, पदयात्रेमध्ये पावलं पावली गोमटच आहे. पावला पावलाला तुम्ही एक पाऊल टाकला, दुसऱ्या पावलाला दुसरा पाऊल उचलला, तिसऱ्या पावलाला पावलं पावली गोमट आहे. आणि हे एवढं मोठं भाग्य, एवढं मोठं भाग्य आपल्याला लाभलेलं आहे, त्याचा आपण फायदा करून घ्यायला पाहिजे. आपण संसारिक लोक आहोत, आपल्या संसाराशिवाय दुसऱ्या गोष्टी सुचत नाही. संसार हा कायमचाच आहे बंधूंनो, आपण संसारामध्येच राहणार आहे, संसारामध्ये संसारामध्येच आपण जाणार आहे. परंतु जे दहा दिवस आपण ह्या परमार्थाला दिलेले आहेत ते मनातून द्या, मनातून दहा दिवस द्या. बायाजवळ बसलं, बायाच्या घरच्या गोष्टी, पुरुषाकडे गेलं पुरुषाच्या शेतातल्या कमाईच्या गोष्टी, हे आपण इथून गेल्यानंतरही करणारच आहोत. परंतु इथं जोपर्यंत आहे तोपर्यंत नामस्मरण, तोपर्यंत जे बाबांनी सांगितलेल्या लीळा आहे, ज्या स्थानाची लीळा आहे, पुढचा स्थान सांगितलेलं असेल पुढच्या स्थानाची लीळा, आणि जर पुढच्या स्थानाची लीळा आठवत नसेल मागचं कुठलं स्थान सांगितलेलं आहे त्या स्थानाची लीळा आठवा. लीळा आठवत स्मरण करत जर तुम्ही चालले, गप्पा गोष्टी न करता, तर ह्या याच्या आपल्या आपण दहा दिवसात जे आपण कमवू शकतो ते पुन्हा कुठे कमवू शकत नाही. म्हणून बंधूंनो, मी जास्तीचा वेळ घेत नाही, पाळा आलेला आहे, बोलण्याची वेळ पुन्हा पडली बोलेल, परंतु आज या ठिकाणी मी थांबतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
हॅलो, धन्यवाद दादाजी. यानंतर या ठिकाणी पाळ होईल.